उज्जैन यात्रा डे 2 पार्ट 3मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर सकाळी लवकर उठलो आणि आम्ही आवरून महाकाल बाबांच्या दर्शनासाठी जायचं ठरवलेलं होतं. तर इथे आम्ही सगळ्यांनी लुकसुद्धा सेम केलेला आहे. पांढरी साडी आणि त्याचबरोबर जे तुमच्याकडे आहे ज्वेलरी वगैरे ते घालून आपण बाबांच्या दर्शनासाठी जाऊया असं ठरलेलं होतं. आणि तसंच काहीसं आम्ही आवरलं आणि बाबांच्या दर्शनासाठी आलो. दर्शन तर अतिशय सुंदर झालं. म्हणजे सकाळी आल्यामुळे गर्दी पण जास्त नव्हती, त्यामुळे जास्त वेळ आम्हाला तिथं थोड्याफार बसता वगैरे भेटलं, काही आम्हाला सेवा करायला भेटल्या. तिथून निघालो, हॉटेलवरती गेलो आणि पुन्हा आम्ही आवरून कॉरिडॉर फिरण्यासाठी आलेलो होतो. खरं तर ह्या कॉरिडॉरची आम्हाला काल रात्रीच माहिती भेटलेली होती, परंतु तिथला टाईम संपलेला होता ना, त्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकलो नाही. हा लांबून आम्ही पाहिलेला होता एका किल्ल्यावरून कॉरिडॉर. तिथलं काय म्हणे वॉटर शो असतो, तो सुद्धा खूप पाहण्यासारखा असतो. संध्याकाळच्या वेळेला इथली लाईटिंग वगैरे पाहण्यासारखी असते. परंतु आम्हाला थोडासा लेट झाला आणि त्यामुळे आमचं तिथे रात्रीचं फिरायला जाणं राहून गेलं. मग आम्ही पुन्हा हॉटेलवरती जाऊन आरामच करायचा ठरवलेला होता. तर इथे खूप म्हणजे खूप सुंदर पद्धतीचा कॉरिडॉर फिरण्यासाठी आहे. इथल्या प्रत्येक मूर्तीचं जे काही त्या देवांच्या काळात होऊन गेलेले होत्या गोष्टी, त्याचं काहीतरी हे म्हणतात ना एक, म्हणजे जसं की पार्वती मातेचं आणि शंभो शंकरांचं विवाह होता त्यावेळेस ते जसे नंदीवरून गेलेले होते ते, त्याचबरोबर अमृतमंथन, ह्या सगळ्या गोष्टींचं तिथं देखावे होते. हे सगळं पाहून झाल्यानंतर आम्ही गेलेलो होतो अष्टविनायकाच्या दर्शनासाठी. अष्टविनायक अष्टविनायक म्हटल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा क्लिक झालं नव्हतं, परंतु हे महाराष्ट्रातले सगळे अष्टविनायक इथे एवढं सुंदर मोठं मंदिर आहे आणि खूप छान आणि स्वच्छ परिसर आहे. जसं की एस्कॉच मंदिर असतात ना, त्याप्रमाणे हे होतं. सगळं अष्टविनायकचं दर्शन वगैरे करून आम्ही पुन्हा आमच्या परतीच्या प्रवासाला आलेलो होतो आणि हा परतीचा प्रवाससुद्धा ह्या पाखरांच्यामुळे खूप सुंदर वाटला आणि पुन्हा एकदा यावं इथे.